नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ बनवत आहेत त्या व्हिडिओचं बनवण्याचं खरं कारण म्हणजे काही क्षण आहेत मुंबई एक्झिबिशनमधले, ते मला तुमच्याशी शेअर करायचे होते की मुंबई एक्झिबिशनमध्ये आपल्या सबस्क्रायबर आणि काही मराठी बांधवांनी आपल्या व्हिडिओ ऐकून त्या ठिकाणी गेले आणि काहींना थोडासा मनस्ताप त्या ठिकाणी सहन करावा लागला. त्या बाबतीत काही जणांच्या वाईट कमेंट आल्या, तुम्ही विनाकारण असे फेक व्हिडिओ बनवू नका, तुम्ही लोकांना मिसगाईड करू नका, अशा प्रकारच्या काही कमेंट आल्या. आणि ज्यांना मुंबई एक्झिबिशनमध्ये एंट्री मिळाली त्यांच्या काही चांगल्या कमेंट्स देखील आपल्याला आल्या. परंतु खऱ्या अर्थानं मुंबई एक्झिबिशनमध्ये जो काही गोंधळ उडाला, काही लोकांना एंट्री मिळाली नाही, त्याची मुख्य कारणं काय आहेत आपण हे जाणून घेण्याचा आज या व्हिडिओमधून प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई एक्झिबिशनमध्ये गोंधळ उडण्याचं प्रमुख कारण म्हणजे पन्नास साठ टक्क्यांहून जास्त म्हटलं तरी अधिक वावगं ठरणार नाही, असे बरेच व्हिडिओ फेसबुक असेल, यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी चुकीचे व्हिडिओ पाहिले आणि ते चुकीचे व्हिडिओ पाहून आपल्याला खूप पैसे मिळणार आहेत या मोठ्या अपेक्षेने लोक त्या ठिकाणी एक्झिबिशनमध्ये गेली. तर मग असा प्रकार होऊ नये म्हणून आजचा हा व्हिडिओ काढण्याचा हा माझा प्रयत्न राहील. तर मित्रांनो, चुकीचे व्हिडिओ म्हणजे कोणते की काही कॉईन आणि कॉईन काही नाणी आहेत की त्याच्यासमोर डायरेक्ट लिहिलेलं असतं की तुम्हाला लाखो रुपये मिळतील, हजारो रुपये मिळतील, आणि मग हे नाणी आणि नोटा खरंच लाखो रुपयाचे आहेत का, हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ काढण्यासाठी आणि फार मला मोलाचं मार्गदर्शन करणाऱ्या काही दोन तीन लोकांचं मला नाव या ठिकाणी घ्यावंसं वाटतं. आपल्यापेक्षा सिनियर लोक, त्यांचे अनुभव फार मोठे आहेत. त्यापैकी एक नाव म्हणजे मुंबईचे प्रशांत कुडसकर साहेब आहेत. त्यांनी मला सांगितलं की तुमच्या माध्यमातून थोडंसं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर प्रदीप उनवणे साहेब आहेत मुंबईचे, त्यांनी सांगितलं की एक्झिबिशनमध्ये जो गोंधळ उडाला त्या बाबतीत तुम्ही त्यांना सांगा. आता त्यांना सांगण्यात मी मोठा नाही किंवा मॅनेजमेंट सिस्टीमचा मी भाग नाही, परंतु माझे जे काही स्टॉलवाले मित्र आहेत त्यांना निश्चित हे सजेशन मी देणार आहे, कारण मला आवडलंय. प्रशांत कुडसकर साहेब असतील, प्रदीप उनवणे साहेब असतील, यांनी सांगितलं होतं की कुठलीही गोष्ट फुकट असली की लोकांना त्याचं महत्त्व कळत नाही आणि म्हणून गर्दी जास्त होते. तर कुठल्याही एक्झिबिशनला थोडीफार पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे रुपये अशी एक्झिबिशनला एंट्री फी असायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. त्याचबरोबर माझे दुसरे एक सल्लागार मित्र आहेत, मला ते खूप फोर फार मोर म्हणजे मोलाचं मार्गदर्शन नेहमी करत असतात, ते म्हणजे चंद्रकर चंद्रशेखर वायकर साहेब. त्यांनी डायरेक्ट सांगितलं की सर, असं सजेशन तुम्हाला देता येईल का की हे जे एक्झिबिशन आहे हे एक्झिबिशन सुरू होण्याच्या अगोदर एकदा डेट फिक्स झाली की एखादी वेबसाईट तयार करा आणि त्या वेबसाईटच्या द्वारे एक महिनाभर अगोदर बुकिंग चालू करा आणि मग बुकिंग त्या दिवशी त्यांना जेवढे पाहिजे तेवढे लोकांची बुकिंग झाली की नंतर त्यांनी सांगायचं की ही ह्या तारखेची बुकिंग फिक्स झालेली आहे, याने गर्दी होणार नाही. तर प्रशांत कुडसकर साहेब असतील, प्रदीप उनवणे साहेब असतील, त्याचबरोबर चंद्रकर वाईसकर असतील, हे फार म्हणजे हुशार माणसं आहेत, माझ्यापेक्षाही म्हणजे त्यांचा अनुभव जास्त आहे. अशा माणसांचा सल्ला घेणं मला मोलाचं वाटलं. खरं तर त्यांच्या परमिशनशिवाय मी त्यांचं नावही या व्हिडिओमध्ये घेतोय, पण हरकत नाही, चांगले सल्ले आपण ऐकले पाहिजेत. तर अशा प्रकारचे सल्ले म्हणजे आपण एक्झिबिशनला फी ठेवावे आणि त्याची एखादी वेबसाईट ओपन करून त्यानुसार आपण म्हणजे लोकांना अगोदर एंट्री फी द्यावी, एंट्री फी स्वीकारावी आणि एंट्री द्यावी आणि मग असा प्रकारचा गोंधळ उडणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, आपण आज जे व्हिडिओ फ्रॉड आहेत, जे चुकीचे आहेत, यूट्यूब, इन्स्टाला आणि फेसबुकला जे व्हिडिओ चुकीचे आहेत आणि ज्या चुकीच्या गोष्टींमुळं आपले लो बांधव विनाकारण फसत आहेत, तर ती नाणी आणि नोटा, ज्या पाच सात नोटा आणि नाणी अशा आहेत की त्यांचं विनाकारण फेसबुकला, यूट्यूबला, इन्स्टाला त्याचं हे केलेलं आहे. मग माता वैष्णो देवी कॉईन असेल, ट्रॅक्टर कॉईन असेल, तर ते कोणकोणते नाणी आणि नोटा आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर आपणा सर्वांना एक रिक्वेस्ट करतो की कृपया या चॅनलला kk coin collector या मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे पहा मित्रांनो, बारकाईने जर बघितलं आपण याच्याकडे वीस पैशाचं नाणं आहे पितळेचं आणि वरती जर बघितलं तर एक रुपयाची नोट आहे. आणि सगळ्यात गाजलेली ही नोट बघा, पाच रुपये ट्रॅक्टरवाली नोट, अक्षरशः पाच लाख मिलेगा वगैरे. याही नोटांकडे बारकाईनं बघा, एक रुपयाची आहे, दहा रुपयाची आहे. यांचं व्हॅल्युएशन किती दाखवलंय बघा, दोन हजाराची नोट आणि मधली एक हजाराची नोट, दहा लाख, पाच लाख, पंधरा लाख. इंदिरा गांधीचं नाणं बघा, किती लाखो रुपये मिळतील असं सांगितलंय आपल्याला. आणि याच सगळ्या गोष्टीमुळे आपण फसतो आहोत. आता एक पैसा, पाच पैसे, दहा पैसे, तीन पैसे, दोन पैसे यांचा व्हिडिओ बघतोय आणि तिथं लिहिलंय पंधरा लाख. एकोणीसशे चौऱ्याण्णवचं हे नाणं आहे. आता मित्रांनो एकोणीसशे त्र्याण्णवचं हैदराबाद मिंटचं विकतं, एकोणीसशे चौऱ्याण्णवचं दाखवलंय. या ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशीचा एच मिंट मार्कचा कॉमन कॉईन ह्या ठिकाणी दाखवला आहे आणि सांगितलंय पाच लाख मिलेगा. ही एक रुपयाची नोट जर आपण बारकाईनं बघितलं, इथं सांगितलंय पस्तीस लाख मे. अरे बापरे, बघा ही ट्रॅक्टरची नोट बारा लाख. अक्षरशः हे पाहून आपल्याला निश्चित लालच निर्माण होते. बघा ह्या सगळ्या नोटांची किंमत किती दाखवली आहे आणि इथं सांगितलंय बारा लाख मिलेंगे. पाच सहा नोटा आहेत, कॉमन नोटा.
तर मित्रांनो तुम्ही पाहिलंच असेल, आपण जे आत्ता फोटो दाखवलेत आणि जे नाणी आणि नोटांमध्ये आपण सांगितलंय की काही काहींच्या नाणी आणि नोटांवर अक्षरशः सांगितलं की बारा लाख मिलेगा, पच्चीस लाख मिलेगा, बीस लाख मिलेगा, दस लाख मिलेगा. तर मित्रांनो हे सगळे फ्रॉड व्हिडिओ आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस फसू नये म्हणून मी प्रामाणिकपणे या यूट्यूब चॅनलच्या मार्फत खरी माहिती आणि ओरिजिनल किमती सांगण्याचा प्रयत्न करतो. तरीसुद्धा मला काही काही कमेंट येतात की फेक व्हिडिओ आहेत, बोगस आहेत. मित्रांनो जे नॉलेज असतं ना, ते नॉलेज आपण खरं जर स्वीकारलं तर आपल्याला त्रास होत नाही आणि खोटं आणि अर्धवट नॉलेज जर स्वीकारलं तर निश्चित आपलं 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 नुकसान होतं, स्वतःचं नुकसान होतं. आणि म्हणून जे आता आपण फोटो आणि नाणी पाहिलेत बघा, त्यातलं पहिलं हे नाणं आहे, तुम्ही पाहू शकता, पितळेचं वीस पैशाचं हे नाणं आहे आणि याच्या खाली होतं दस बारा लाख रुपये मिलेगा. त्यानंतर आपण बारकाईनं जर पाहिलं तर ही एक रुपयाची नोट आहे, ही आपण पाहू शकता दोन्ही बाजूने ही एक रुपयाची नोट आपल्याला या ठिकाणी दिसते आहे, किंवा नवीनमधील जर असेल तर ही नोट ही आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि या नोटांच्या खाली दस लाख मिलेगा, पाच लाख मिलेगा अशा पद्धतीने व्हिडिओ आहेत. एवढंच नाही तर सगळ्यात जास्त यूट्यूब, फेसबुक आणि इन्स्टाला सगळ्यात जास्त गाजलेली जर नोट असेल ना तर मित्रांनो ही आहे पाच रुपयाची ट्रॅक्टरची नोट, इसके दस लाख मिलेगा, पाच लाख मिलेगा, अशा प्रकारचे अतिशय फेक व्हिडिओ यूट्यूबला आहेत. हे दोन्ही साईड बघा मॅडम,
एवढंच नाही तर हे पहा, पाच रुपये इंदिरा गांधी या कॉईनचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ आहेत. पाच लाख मिलेगा, दस लाख मिलेगा, पच्चीस लाख मिलेगा. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याही कॉईनचे बरेचसे असे फेक व्हिडिओ असे भरपूर आहेत. पाच पैसे, दहा पैसे, वीस पैसे अशा पद्धतीची वेगवेगळ्या पद्धतीची नाणी त्या ठिकाणी दाखवली जातात आणि दस लाख मिलेगा, पच्चीस लाख मिलेगा. आणि हीच व्हिडिओ, हेच फेक व्हिडिओ पाहून मुंबई एक्झिबिशन असेल, अहमदाबादचं एक्झिबिशन असेल, या ठिकाणी भरपूर गर्दी झाली आणि लोक लाखो रुपये मिळतील या अपेक्षेनं त्या ठिकाणी पन्नास पैशाचं कॉईन असेल, एक रुपयाची नोट घेऊन आली. फाटक्या तुटक्या नोटा त्यांना लाखो रुपयामध्ये विकतात असे चुकीचे व्हिडिओ पाहिले आणि म्हणून मुंबई एक्झिबिशनला गर्दी झाली. म्हणून मुंबई एक्झिबिशनमधले जे स्टॉल धारक आहेत किंवा जे मॅनेजमेंटची माणसं आहेत त्यांनाही माझं एक सांगणं आहे, खरं तर एंट्री फी आणि सुरुवातीची बुकिंग, ऑनलाईन बुकिंग ह्या दोन गोष्टीचा विचार तुम्ही जरूरच करा. परंतु हे फेक व्हिडिओ आणि जे चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ बनवत आहेत लोकांना, याच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं अजूनही मार्गदर्शन आणि चांगल्या गोष्टी तुम्ही सांगितल्या पाहिजेत. मी ह्या व्हिडिओच्या मार्फत आत्ता सांगतो, ज्या लोकांना वाटतंय ना ह्या स आत्ता दाखवलेल्या सर्व नाण्यांचे लाख रुपये मिळतात, तर माझं त्यांना एक ओपन चॅलेंज आहे, हे सर्व नाणी आणि नोटा माझ्या घरी येऊन तुम्ही घेऊन जा, प्लीज घेऊन जा. तुम्हाला लाख रुपये मिळते, तुमचा फायदा होतोय तर हे घेऊन जा, तुम्हाला पैसे मिळू दे, तुमचा फायदा होऊ दे. प्रत्येक येणाऱ्या माझ्या घरी येणाऱ्या प्रत्येक माणसाला हे व्हिडिओमध्ये दाखवलेले सर्व प्रकारचे नाणी नाणी आणि नोटा एक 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 मी सर्वांना फ्री देतो. तुम्ही जर लाखो रुपये कमवत असाल आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण होत असेल तर तेवढं द्यायला माझ्याकडे तेवढं नक्कीच आहे. तर मित्रांनो, प्रामाणिकपणे हात जोडून सांगतो, हे व्हिडिओ खोटे आहेत, याला बळी पडू नका. आपल्या मराठी माणसांसाठी हे क्षेत्र जरा नवीन आहे. मी मराठीमध्ये चॅनल सुरू करण्याचा हा माझा प्रामाणिक उद्देश हाच आहे की आपले मराठी माणसं याला जास्त बळी पडत आहेत. पैशाच्या हव्यासापोटी, पैशाचा लोभ आहे हा, पैसे कोणाला नको आहेत, परंतु याच्यामुळे आपले मराठी माणूस फसतोय. आणि हे चुकीचे व्हिडिओ पाहून मुंबईसारख्या एक्झिबिशनला गर्दी होते आणि जे कलेक्टर आहेत, जे चांगली माणसं आहेत, ज्यांना त्या ठिकाणी जाऊन खऱ्या अर्थानं खरेदी करायची, विक्री करायची, अशा लोकांनाही देखील त्या ठिकाणी त्रास झाला आणि वेगवेगळ्या प्रकारची हौशे नवशे गौशे अशा प्रकारचे अनेक लोक त्या ठिकाणी आले. म्हणून ह्या एक्झिबिशनला खऱ्या अर्थानं एंट्री फी, वेबसाईट असली पाहिजे एक अधिकृत, त्याच्या अगोदर त्याची नोंदणी झाली पाहिजे आणि जे कलेक्टर्स आहेत ज्यांना एक्झिबिशनची विषयी आवड आहे आणि ज्यांना खरंच ह्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने पुढे वाटचाल करायची त्यांना हा त्रास होणार नाही, म्हणून हा आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर चांगल्या पद्धतीचे किमती कॉईन असतील, नाणी असतील, नोटा असतील तर निश्चित मला संपर्क करा. मी मला बऱ्याच जणांची अशी कमेंट आहे की सर तुम्ही नंबर देत नाही. मी सर्व सर्व लोकांना नंबर देत नाही हे खरं आहे, कारण कारण असं होतं की सगळ्यांना जर नंबर दिला तर विनाकारण फोन येतात आणि सांगतात माझ्याकडे हे आहे. वास्तविक पाहता त्यांच्याकडे ते नसतं. जे मला सांगतात सर माझ्याकडे हे नाणं आहे वगैरे, मी त्या ठराविक लोकांना कमेंट्समध्ये नंबर दिलेला आहे. तर असो, अशा पद्धतीनं सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला, महाराष्ट्राच्या बाहेरच्याही सर्व माणसांना कुणीही फसू नका, कृपया कोणाला फसू नका. आणि फेक व्हिडिओ म्हणणाऱ्यांसाठी एक आहे महत्त्वाचं सांगतो, तुम्ही या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही फेक म्हणला म्हणून मला वाईट वाटत नसेल, परंतु हे क्षेत्र खरंच चांगलं आहे, हे नॉलेजचं क्षेत्र आहे. आणि म्हणून मला एक सांगावंसं वाटतं, बेंजामिन फ्रँकलिन म्हणतात, Investment in knowledge best pays best interest. तुम्ही जर तुमची गुंतवणूक ही ज्ञानामध्ये जर केली ना तर त्याचा परतावा अतिशय सुंदर असतो. तर हा परतावा कधी माणसाला उशिरा मिळतो, कधी लवकर मिळतो, पण तो नक्कीच मिळतो. परत एकदा सांगतो, कृपया कोणी फसू नका आणि कोणालाही फसू नका. या kk coin collector या चॅनलला पुन्हा एकदा विनंती आहे की कृपया आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बाबतीत.
मला एक दोन कमेंट्स अतिशय रागामध्ये त्या लोकांना त्रास झाल्यामुळं काही लोकांनी रागाने सांगितलं की हे बोगस आहे, फेक आहे. हरकत नाही, परंतु एक कमेंट्स मला माझं प्रोत्साहन वाढवण्यात वा- देखील आली. मला त्या कमेंट्स ऐकून माझं प्रोत्साहन वाढलं गेलं. तर ती कमेंट्स कोणाची होती आणि ती कमेंट्स नेमकी काय होती तेही देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.